माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बापरान महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. चला, मी आज ती विराने घेतलेली मला मदर्स डेला, म्हणजे तिच्या बाबांनीच घेतली होती ती साडी घातली. आज कशी दिसते मी? खूप घाई घाई घातली आणि मळ्यात जायचं डबा घेऊन बाबांना त्यांना, त्याच्यामुळे पटकन विअर केली जशी होती तशी. काय आलं नाही प्लेट्स वगैरे व्यवस्थित, कारण की ना खूप टाइम झाला, बाबांना भूक लागली. आता खिचडी केली, दादांना उपवास आहे. चला चला, औषध घ्यायचं. या बा, शिवला औषध द्यायचं आहे. शिव येतच नाही, लावलं पण बसला कपाट. चल पटकन, चल, चला, चल पटकन, चला चला. या बा, येतच नाही. चल लवकर, औषध घ्यायचं. चला चला, नाही, चल लवकर, औषध घ्यायचंय. चला चला चला, उठ पटकन, बसला खाली, उठ उठ पटकन, चला चला.
हे बाई इकडे पण आहे.
तेव्हा इथे बघ आंबाड्याची भाजी, मम्मीने सांगितली का? हे बघ ही आंबाड्याची भाजी,
गाडी
मी पण नाही खाल्लेली, करून बघणार आहे आम्ही पण. दादा ते बसले जेवायला आता, वीरा पण बसली. खूप उशीर झाला का आज आम्हाला
हम्म.
टिफिन आणायला. काटे आहे का त्याला? काटे नाही वाटत ना.
हम्म.
आंबाड्याची भाजी मी पण नाही खाल्लेली, मला खाऊन बघायची. आपण नाही का याच्या वेळेस, देवीच्या वेळेस नवरात्रीमध्ये आंबाड्याची काडी वगैरे वापरतो ना ती, त्यात असं बाजरी वगैरे टाकून हे करतात. ते तिकडं पण आहे, तिकडं भरपूर आहे अजून.
हा.
तुळशीमध्ये सुद्धा उगली, तुळशीमध्ये किती छान आली, मोठी एकदम भारी झाली.
तुम्हाला या ना थोडीशी.
तुळशीमध्ये पण दिसत असेल तुम्हाला, मोठं झाड उगलं एकदम. चांगली झाली का दादा खिचडी? चांगली झाली. लाईट गेली ऐन वेळेस शनिवार, यांनीच शेंगदाणे कुठून दिले मला वीराच्या बाबांनी. हा ना, काय करणार अगो मग, मला आवरूपर्यंत बाकीचे पापड्या वगैरे तळेपर्यंत मग त्यांनीच खिचडी हे केली, काय शेंगदाणे कुटले, भेंड्यांची भाजी केली, बाबांना दही दिले आता पातळ, त्यांना आज चावत नाही ना.
हम्म.
धर.
बाबा ना उपवास आज काय?
बाबाला उपास नाही अगं, पण मग थोडीशी खिचडी दिली.
हा.
कोण दादांना का?
हम्म.
दादांना शनिवार आहे ना आज, शनिवार.
हा
ते म्हणते बाबांना उपास आहे, म्हटलं शनिवार आहे आज. वीराला उपवास आहे का ग वीरा? धर. त्या तिकडे पण आहे तिकडे चल, तिथे भरपूर आहे.
हा चला, तुला पाणी देते. त्याला ना या पाण्याने त्रास होतो, पण मग आता आम्ही पाणी आणलं, आम्हाला जायचंय लगेच घरी, त्याच्यामुळे. पापडा नाही घेतला का दादा तुम्ही? धर बाबू, देऊ धर त्याला पाणी पाच धर दादा. नाही ना गो, दिसत नाही मला, चष्मा लागलेला आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही ग, लावलाच नाही आज मी, म्हणून दिसे ना मला. मिस्टर आम्हाला दुकानात घेऊन आले. अं, आज ना आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, सहा वर्ष झाले आज. सरप्राईज दिला मला. आम्ही दादा त्यांना डबे दिले, ते म्हणे चला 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 पाऊस येईल लवकर चला घरी. अं, इथेच आहे. त्या दिवशी आम्ही बाप्पाचं दर्शन केलं ना, तेव्हा मी हे दुकान बघितलं नवीन, तेव्हा म्हटलं आपण एक दिवस येऊया. मग ते घेऊन आले आता. ते मला म्हणे तुला जे आवडेल ते घे. चला मी आता घेते, बघते, तुम्हाला पण दाखवते.
पाय सर.
याला खाली सोडू का शिवला?
जाऊ ना आता, आता कागद नाही जवळ पाहिजे, पटपट पटपट.
त्याला घेऊन बस काय बघू.
दे इकडं जा.
याच्यामधलाच.
ते माळस आहे माझा, तू ते माझा माळस आहे, ते मी ते माझे माळस आहे.
बघू बेटा.
चमक जा तिकडे जा.
चला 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 चल चला <laughs> चल पटकन. एक केस नको लावू वापस. दर्शन घेतलं तर आम्ही चाललो घरी.
इथं महादेवांचं मंदिर आहे छोटस, छान आहे ना, मस्त पिंड आहे ना. शिवाय. हा चला, हो चला. इथं अष्टविनायक वगैरे खूप सुंदर आहे, मस्त. साधा शिव चला. ते ना काहीच नाही घेतलेलं आहे खरं सांगायचं तर, तर त्यांना घेण्यासाठी आली मी. काहीच नाही यावर्षी, काहीच नाही घेतलेलं आहे. चला ड्रेस त्यांना म्हटलंय तुम्ही ड्रेस तरी घ्या आता, असं कपडे घ्या मला. हो ना शिव, घेतले ना तुम्हाला त्या दिवशी?
जाऊ सर, पाहू नंतर. मला लॉट आला का फोन कर. दोन तीन घ्यायचे वापरायला.
याच्यात नाही आवडलं तुम्हाला?
नाही, साईज नाही. चला.
नाही का? बरं चालेल. तर इथे ना मी अगरबत्त्या वगैरे घेतल्या देवासाठी, संपलेल्या होत्या ना, देवासाठी काही कमी नको असं माझं म्हणणं असतं. तर मिस्टरांनी घेतल्या, पण नेमकं काकांकडे फोन पे नव्हतं, तर मग काकांना आहे ना त्यांनी कॅश घेऊन दिली त्यांच्या मित्रांकडनं. केक बनवायचा त्याच्यासाठी मी आली आहे. दुकान शोधायचं काम चाललंय. <laughs> मला ना साहित्य घ्यायचं केकचं, तर नको मिस्टर विचारते आता रुपाताईंना कॉल केलाय, कुठं दुकान आहे ते असं.
कुठं दुकान आहे का ते?
शनिवारची भरपूर गर्दी आहे असं. कुठं हो? नाही शिवबाबा कसं ओरडतोय ते, शिवला भूक लागली हो ना शिव. टिपक्यांचे केळे चांगले असतात खायला.
फोन पे आहे का? नंबर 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 आहे, नंबर नंबर
बाहेर आता मेहंदी काढायची आहे, मेहंदी काढायची काढायची का तुला मेहंदी? थांब. ऍक्च्युली ना मध्ये ना काय झालं, कॅमेरा अलाव नसतो ना, मग आपण पण काही रूल नसते मोडायचे, मग मी काही शूट नाही केलं मध्ये. तर आता घेतलं, काय घेतलं दाखवते मिस्टरांना पण मी गिफ्ट घेतलं. त्यांना ना टी शर्ट घ्यायचं होतं, पण म्हटलं जाऊ दे आता काहीतरी वेगळं, तर ते नाहीच म्हणत होते, पण मी म्हटलं घ्या घ्या असं, पैसे त्यांचेच आहे, गिफ्ट मी घेतलं. म्हटलं जेव्हा माझ्याकडे येईल तेव्हा एक घेईल. त्या दिवशी नेमके माझ्याकडे होते, मी खर्च करून टाकले असं आपल्या लाडक्या बहिणीचे नाही का. <laughs> तर चला छान गिफ्ट घेतलंय, दोन दोन गिफ्ट घेतले मिस्टरांनी, सरप्राईज सरप्राईज देत आहे. अजून जेवण नाही केले आम्ही, ज्यूस वगैरे पिलो छान. मीरा त्यांना कॅडबरी दिल्या होत्या ना मीरा, पण खूप छान मध्ये एकदम मस्त छान ट्रीट केलं दंड्यामध्ये. पहिल्यांदाच आली आहे, म्हणजे याच्या आधी आपले जे रेग्युलर असतात त्यांच्याकडेच गेली. खूप छान मस्त. इथे ते ताई मेहंदी काढताय, विरस चाले मेहंदी काढायची.
हाय करतोय तुला. पहिल्यापासून बसता का ताई तुम्ही इथं
आता हा जसं हे दुकान स्टार्ट झाली ना दंडचं.
दंडेच? खूप छान काढली, मला खूप आवडली. आम्ही येऊ तुमच्याकडे नक्की, एकदा तरी येऊ. घेतला दाखवते तुम्हाला मी आता. ड्रेस घेतला, खूप सारे गिफ्ट घेतले का गं बाबा बाबाने आज ड्रेस घेतलाय. बाहेर पण जायचंय आम्हाला. ड्रेस दाखवते मी आता फास्ट. खूप सारे ड्रेस होते, हा दोघांना पण आवडला. आम्हाला कसं वाटतोय? छान आहे ना, मस्त. पूर्ण सेट घेतलाय मी. कुर्ती वगैरे भरपूर बघितल्या, राऊंड मध्ये पण, चिकन करी मध्ये पण मला आवडलाच नाही. मग हा घेतला, छान वाटत होता. कसं वाटतं मला की कमेंट्स करून सांगा.
मी बाबाची
पूर्ण ड्रेस आहे हा, घालेल का नाही बाबू राहिला. छान आहे का विरा? आम्हाला तिघांना पण आवडला मस्त.
काय ते साडी का काय ते
साडी नाही ती, दुपट्टा आहे तो, ओढणी. छान आहे ना? माझ्याकडे नव्हता असा पॅटर्न, मग मी हा घेतला. आणि कलर पण नव्हता माझ्याकडे असा युनिक, एकदम छान वाटला, दोघांनाही आवडला आम्हाला. पहिले तर नाही म्हटलं होते, मग मिस्टर म्हणे की हा घे, मग मी हा घेतला. खूप छान आहे ना? मला की कमेंट करून सांगा माझा ड्रेस कसा आहे. हो, शिव हसू राहिला आहे. एक माझ्यासाठी घेतले मिस्टरने दंडे ज्वेलर्स मधून, आणि एक हे सहा वर्षात पहिल्यांदा घेतलं का शोपा. चला तर काय गिफ्ट घेतलंय, काय घेतलंय, कसली वस्तू घेतली, तुम्हाला पण असं उत्सुकता लागली असेल तर मी दाखवते काय घेतलंय मला. रिंग घ्यायची होती मला, पण मिस्टर बोलले की दुसरी म्हणजे बघितली आम्ही एक, पण थोडीशी कमी यायची होती ना, तर ते बोलले की थोडी चांगली दाखवा. तिथे नेमकी ऑफर पण चालू होती मोत्याच्या ज्वेलर्स, मोती जे आहे ना दागिने त्याच्यावर ज्वेलरीवर. मग असा सेट घेतलाय छान असा, माझ्याकडे नव्हता.
बाबाच्या
दाखव इकडे का, चल ग. मीरा खूप रुसली होती तिथं, लगेच काय घेतलं नाही. ते मला म्हटलं होते तुला जे घ्यायचं ते घे, पण मग मला नको वाटलं एवढे पैसे खर्च करायचे असं. असं काही नाही की याची ऑफर होती म्हणून असं.
रिंग.
ते मला आधीच बोलले होते की तुला काय घ्यायचं. काल पण मला त्यांनी कॉल केला ना नाशिकच्या दंडेमधून, का तुला काय आणायचं सांग मला. वन ग्रॅमचे जे होत असतात ना मोठ्या, त्या पण मला फोटो वगैरे पाठवले होते. त्यांच्या मित्रांनी पण घेतले ना त्यांच्या बायकोसाठी. तर मग त्यांनी मला कॉल केला होता, पण मी नाही म्हटले एवढं महागाचं मला नको वाटलं असं. तर हा आहे ना चौदाशे रुपयाचा आहे, तर ऑफरमध्ये मला ना आठशे रुपयाला बसला हा, म्हणजे सगळं जीएसटी वगैरे पकडून. आणि याची फॅशन कधी जात नाही ना, खूप छान आहे मस्त. जवळून दाखवते, खूप छान प्लेन आहे मस्त सिम्पल, कुठल्याही याच्यावर, आणि कधीच फॅशन जाणार नाही म्हणून घेतला. इकडे बाळा, इयरिंग्स नाही येणार तुला. अशी इकडे ये, थोडीशी इकडे ये. कशी दिसते वीरा माझी लक्ष्मी आमची ती. <laughs> तिच्यामुळे सगळं चांगलं झालं आमचं. हो ना, शिव पण सगळ्या गोष्टी बघू असं जाऊन दाखव ना. छान वाटतंय ना? राहू द्यायचा का? आणि छान त्याच्यावरचे टॉप्स आहे छान मस्त असे इयरिंग छोटे छोटे नाजूक. मला असे नाजूकच आवडतात. छान. तुला नाही येणार बाळा ते असे. मिस्टरांसाठी काय घेतलं ते दाखवते. सगळ्यात महत्वाचं, खूप लॉंग व्हिडिओ होऊन जातो. काय गिफ्ट घेतलं ते दाखवते. ते नाहीच म्हणत होते मला, त्यांना वेगळं घ्यायचं होतं काहीतरी. म्हणजे मी अशी वस्तू घेते त्यांच्या बर्थडेला पण आणि याला पण, अं, लग्नाच्या वाढदिवसाला, की त्यांना उपयोगी होईल अशा गोष्टी घेत असते मी त्यांना. तर रिंग घेतली मी त्यांना. ते मला म्हणत होते पण मीच त्यांना घेतली, मला त्यांना घ्यायचीच होती. हवे तशी डिझाईन नाही भेटली, पण मग राहिलं की राहून जातं. काहीतरी घ्यायचं होतं, म्हटलं चला आता हे घेऊया. छान अशी रिंग आहे ना, चांदीचीच आहे मस्त. दिसते का हो? कशी वाटतेय? एकदम छान वाटते ना, मस्त सिम्पल. त्यांना असं आवडतं हातामध्ये घालायला. कपल रिंग बघत होतो पण नव्हत्या, त्या सोन्यामध्ये होत्या, खूप महाग होत्या. आपलं बजेट नव्हतं एवढं. तर मग अशी छान घेतली आहे. नक्की कमेंट करून सांगा कशी आहे. खूप सुंदर आहे, मस्त वाटते ना? सिम्पलच मस्त, मला सिम्पलच गोष्टी आवडतात. चला आम्ही परत एंगेजमेंट करतोय आता. त्यांना खूप झोप येते, आम्हाला जायचंय जेवायला. बरं कोणत्या हातात घालायची? <laughs> क्लॅप कर वीरा. <laughs> वीरा चालेल. आवडली का हो? छान आहे का?
चला.
त्यांना घ्यायचीच होती मला, मग घेतली आज. चल मला नक्की कर.
बसली बसले कानातले.
बस तेव्हा वीराने कसं घातलंय, कसं घातलंय, त्याच्यात अडकून घेतलंय.
हे नका रे, दे ठेवून चला.
नक्की कमेंट्स करून सांगा कसे गिफ्ट. खूप घाई घाई दाखवलंय, जायचंय आता आणि खूप लॉंग व्हिडिओ होऊन जातो ना. चला आम्ही कुठे चाललोय आता नक्की बघा. सेलिब्रेशन कसं करणार आहे काय अॅनिव्हर्सरीचं पुढे. चला तुम्ही पण आमच्यासोबत.
सोन्याची रिंग द्यायला लागते.
हम्म
चला ये, चला.
पंचवटी हॉटेलला जेवायला, सिन्नरचं पंचवटी हॉटेल. आम्ही बऱ्याचदा इथे येत असतो, खूप छान जेवण असतं इथे.
दादा कुठं आहे?
दादा नाही आले, दादांना डबा ते द्यायचंय, डबाच म्हणते पार्सल द्यायचंय. तर आम्ही इथे आलो आता हॉटेलमध्ये मस्त सेलिब्रेट करायला. खूप छान जेवण असतं इथे. हो आलो.
ए रुपाली, हा दोरा तुटला.
कसं काय हो? स्वामींचा धागा आहे तो इकडा, मी बांधून देते, सोडू नका. तर मला ना केक करून बघायचा होता, पण मला नेमकं ते दुकान बंद होतं, काहीच साहित्य भेटलं नाही. तर मिस्टर म्हणाले की जाऊ दे, आपण काही असं म्हणजे आमचं सेलिब्रेशन असं काही नाही, आपलं साधंच असतं, असं काही नाही की सेलिब्रेट केलंच पाहिजे किंवा काय. मग केकचा माझा प्लॅन फसला आजचा. असं जेवण सोडून बाहेर आली आहे, कारण शिव खूप वैताग देतोय, अजिबात शांत राहत नाही, अजिबात स्टेबल राहत नाही.
मी पण आले.
म्हणजे जेवण सोडून मला यावं लागलंय, आता त्यांच्या मागे मागे पळावं लागतंय. एकदा तर आम्ही हॉटेलला येऊन मी घरी पार्सल दिलं होतं, मग मिस्टर जेवले होते, मी माझं पार्सल घेऊन घरी गेली होती. असं अजिबात ऐकते नाही.
कशी आहे?
ए आले बाबा, चल चल पटकन शिव चल.
आई इकडे.
खेळते झोक्यावर, छान आहे, छोटंसंच आहे पण मुलांना नादी लावायला.
पण ते पण ते पण आहे.
नको ना. वीरा आणि शिव कसे बसले स्लाइड वर? स्लाइड नाही, काय म्हणता याला?
नाही.
काय म्हणता मला पण नाही माहिती. काय म्हणता ग? स्लाइड नाही म्हणत. थांब थांब दीदी, थांब थांब थांब. ए चला बाबा आले, चला आता, चला बस, चलो. दादा देऊ का तुम्हाला?
बाबाचा आहे ते, राहू दे, त्यात नको टाकू.
बाबा नाही, दादा नाही देते. पाय दुखतो का तिचा? वास मस्त येतोय ना?
तो के डालकेचा डबा डायरेक्ट देऊ.
मोठ्या तिन्ही देऊ का दादांना लगेच?
हा, तिने आणि डालकेचा डबा देऊन टाक त्यांच्याकडे, भाजी भाजी दे बस.
डबा देऊ दादांना डायरेक्ट. चला, छान दिवस गेला आजचा मस्त. आजच्या व्हिडिओचा इथे, आता पावणे अकरा वाजले, आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.